येवल्यातील अंगणगाव येथील दलित आदिवासी मागासवर्गीय समाजाच्या वतीने घरकुलाच्या मागणीसाठी येवला पंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. चार महिन्यापूर्वी मंजूर झालेले घरकुल योजनेची नियोजित जागा उपलब्ध करून द्यावी, अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना गावठाण हद्दीतील जागा राखीव करून द्यावी, नियोजित घरकुल जागेवर सुरू असलेल्या अतिक्रमण ताबडतोब थांबवावे अशा विविध मागण्यांसाठी अंगणगाव येथील घरकुल लाभार्थ्यांनी उपोषण सुरू केले आहे.
गेल्या चार महिन्यापूर्वी आम्हाला रमाई घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झालेले होते, परंतु आम्ही ज्या वेळेस ग्राम ग्रामपंचायतीमध्ये गेल्यानंतर ग्रामसेवक यांना आम्ही घरकुलाची जागा मागणी केल्यात ग्रामसेवकांनी प्रथमतः तर त्या गोष्टीकडे कानाडोळा केला. त्यानंतर वारंवार आम्ही त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी काय आमच्या घरकुलाच्या जागेची दखल न घेता आ त्यानंतरून आम्हाला बी डी ओ साहेब तसेच तहसीलदार साहेबांकडे निवेदन देण्यास भाग पाडले. भाग पाडल्यानंतर आम्ही त्यांना देखील निवेदन दिल्यानंतर त्यांनी देखील आज आमच्या उपोषणाच्या बारेत आम्ही जी काही माहिती त्यांना दिलेली होती त्यांनी आत्तापर्यंत आम्हाला कोणत्याही प्रकारचं उत्तर न दिल्यामुळे आज आम्हाला उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण सहकुटुंबासह आमच्या तीन मागण्यांसाठी इथं उपोषणासाठी बसलेलो आहे. प्रथमतः मागणी अशी आहे की आम्हाला ज्या जागेवर घरकुल पाहिजेत होतं, म्हणजे जी जागेचा आम ठराव झालेला होता, अशा जागेवर अनेक लोकांनी अतिक्रमण सुरू केलेले आहे. दुसरी मागणी का आम्हाला गावठाण जागेमध्ये भविष्यामध्ये आमच्या लोकांना घरकुलं बांधण्यासाठी एकही जागा शिल्लक राहणार नाही अशा जागेचा आम्हाला ठराव करून पाहिजेत होता. आणि तिसरी मागणी अशी आहे की ज्या लोकांनी आता अतिक्रमण चालू केलेलं आहे त्यांच्यावर फौजदारकी गुन्हा दाखल करावा अशी आमची एक मागणी आहे. जोपर्यंत आम्हाला ह्यो न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषणासाठी इथेच बसलेलो आहे.
मला घरकुल मंजूर झालेलं आहे बरं का. मला ग्रामसेवक आणि सरपंच यांनी बोलून घेतलं होतं ग्रामपंचायतमध्ये. ते म्हणे तुझी चौकट काढ आणि त्या संडासाच्या बाजूला टाक, हे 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 देखील बोलले होते. आणि त्याच्यानंतर ते काय बोलले, तुम्हाला तुला सह्या देणार नाही शेवटला. हे संडासाच्या साईडला कसं काय चौकट घेता येईल मला तुम्ही सांगा. संडासाचा वास घ्यायचा का मी? त्यामुळे मी उपोषणाला इथं यांच्या संघात सहभागी झालेलो आहे.
आम्हाला घरकुल मिळाले आहे, पण आम्हाला जे जिथे जागा पाहिजे तिथे भेटत नाही आहे. आम्हाला स्मशानभूमीकडे जायला लावलं आहे. आम्हाला स्मशानभूमीकडे जायचं नाही. आम्हाला जिथे जागा भेटली तिथेच बांधून पाहिजे.
आम्हाला घरकुल मिळाले, पण आम्हाला स्मशानभूमीच्या इकडं पाठवत आहेत घरकुलासाठी. आम्हाला दलित वस्तीमध्येच घरकुल पाहिजे, तिथं आहे तिथंच जागा पाहिजे आम्हाला. मी आज माझ्या मुलांसंग, माझ्या बाळासंगती उपोषणाला बसलेली आहे. एवढी मागणी आमची पूर्ण करा.
पंचवीस वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic दातांचा दवाखाना, जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच S B K urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.